याला आहे का नाही त्याला हिट दिसतंय ट्रॅक्टर पाई. काय चाललं शिरपतराव?
काय नाही, ट्रॉली सोडायची, फण जोडायचं, वावर फोन घेतो.
मला वाटलं कांदे बिंदे भरायला चालले काय.
नाही नाही, कांदे झाले आता, वावर फोन घेतो म्हणलं पाणी पावस.
हा हा, काय नाही, आलो ते पाहुणे का जाऊ, पण तेच ना मग त्यांची आट आहे एक,
काय म्हणते मग? काय हो,
ती फारकत झाल्याशिवाय नाही म्हणते ती.
त्यांना म्हणा फारकत काय एवढं काय फारकत घेऊन बसले तुम्ही?
नाही तसं नाही ना, ते म्हणा त्यांना दुसरं स्थळ आहे, आजच्या आज कळवा, उद्यापर्यंत तुम्ही त्यांना सांगून द्या बाबा.
म्हणजे आजच्या आज लगेच?
हा, कारण ऐका ना, ती पोरगी इतकी भारी फ्रेश आहे ती, बिगर लागण्याची, एवढ्या कमी वयाची पोरगी परत तुम्हाला मिळणार नाही.
हां हा, पोरं सोर होते तिला,
मग होते का तिला काय अडचण आहे म्हणा.
नाही तर मग काय या असं केलं
अहो एवढी तरुण तिला लगेच दुसरं मागणं लागलेलं आहे.
नाही नाही नाही, आपलं पहिलं वाजून टाकू.
हा, पण ती फारकत शिवाय त्यांच्या आटीशिवाय नाही ना.
घेतो बायको को फारकत, माय बायको चांगली.
बरं मी चालू का, कारण मी काय काय एवढं सांगायसाठीच मी तुम्हाला आलो होतो.
चहा घेतला असता ना काय रे काय?
नाही नाही जातो मी आता, मला नाही मीटिंग आहे मला गावात, मी जातो. हा तेवढं पहा मग.
बरं मग जा. हा लगेच लगेच जातो बायको.
हा.
चला आता आहे ना, तिथं म्हणते फारकत पाहिजे ना, आता हिला गुढीत घेतो एकदम, जाऊ गुढीत घेतो शी ते फसणार नाही. एकदा लग्न झालं ना मग पाहतोच आहे. तसं हिला काय कमी नाही, पण मग आता ती एवढी सोपी नाही सहजासहजी मला फारकत द्यायला. परत तपास घेतोय तिचा आणि फासवावं लागणच ती.
वाऱ्याने आंबे पडले, लोणचं घालू म्हटलं, याचं गोड आंबा करू. अरे आडकी तर पाहावं लागेल नाही, माणसं कुठे गेलं काय नाही सकाळपासून पत्ता नाही, कुणीकडे जाऊन बसते ते मित्र राहते आपले फुटके, त्यांना कळत नाही काही. त्याला आडके तर पाहिजे, ते शेजारणीकडे आहे पण जाईल कोण, हे आले तर जातील.
बकुळ काय करू राहिली?
हा अहो आंबे पडले झाडाचे म्हणलं, मी काय पाडू, वाऱ्याने पडले.
ते काय करू राहिली? काय कचरा माझे आंबे पाडले तुला? मग वारे पडले का?
हा तेवढं आडकीत आणा ना एकदा.
इकडे तुला काम एक ते काय अडकीता मर्द इकडे लय महत्वाचं काम इकडे.
काय अहो ते आडकीत आणा, कोणी नेईन
तू अडकीता गेला चुलीत, तू इकडे आधी.
हे आंबे?
ते आंबे राहू दे, ते आंबे कायमचेच आहे.
आता काय तुमचं जेवायचं का? जेवायचं का?
बस तुला एक महत्वाचं सांगा इकडे बस. हा ना,
माणसाचं कामाच टाईम आणि तुमचं बसायचं टाईम.
आनंदाची बातमी तू नाही घेणार कानो. तुला तुला हे खुडका पुडका चालेल, पण मग पार मांडो मांडी चढ चढ ऐकशील.
हा काय आनंदाची? हा काय?
हां मी काय म्हणतो ऐक ना, आनंदाची बातमी तुला इतका आनंद होईल का फार मापच नाही.
हा आनंदाची. हा का? सांगा लवकर, सांगा सांगा पटकन, मला आज झालं कधी ऐकन.
<laughs> हा ना, मी काय म्हणतो ऐक ना, एक जोडदार भेटला होता मला, तर त्यानं आहे ना माझ्याकरता एक नवरी पाहिली.
हा हा मग हा काय मी असताना?
नवरी
हा अहो काही वाटत का तुम्हाला? सांगू राहिले पण आनंद तुम्हाला झाला असेल, मला कस का होईल? कोण आहे तो बायको पाहणारा? कोण देणार तुम्हाला पोरगी? हा अहो माणूस आहे पण कोण तुम्हाला माणूस दाखव तुम्ही, कोण पाहिजे तुम्हाला?
कार माणूस नाही का मी? तुला त्याचीच काय घे नाही.
काय घ्या नाही म्हणजे?
आपण मी आहे ना घरात, मेली नाही ना मी अजून.
अरे तो म्हण खरे तू आहे, तू मग जिवंत आहे.
हा मग.
तू मग मला पुढं घालशील आणि मग तू मागून जाशील.
मग कोणा बायको पाहिजे तुम्हाला?
अगं एवढं 50-60 बिघेचं जमीन जागा आहे, हे कोणाला द्यायचं?
कोणाला म्हणजे आपलंच आहे ना ते.
त्याला वारीस म्हणून मला एखादी बायको केलं पोर स्वर बहीण.
मग पोरासाठी करायची आणि आपल्याला होणार नाही का पोरं?
पोरासाठी. आता कधी होती? 15 वर्ष झाले लग्नाला.
लोकाला 20 वर्ष नाही होत.
हा 20-20 वर्ष आता हे मा दादा आला ना.
हा तुमचे आलो राहिले माहिती थोडी माहिती चांगले अजून
मग आता काय म्हातारपण मला पोरं होणार आहे का?
होते पोरं. आणि मग बायको केलं बरं होतील पोरं.
हा मग आता ते त्यांच्या खानुटीला पोरं होते म्हणून.
त्यांच्या खाऊन होते मग तुम्हाला तुमच्यातच दोष असेल मग काहीतरी.
हा.
मग माझ्या बहिणीला झाले, माझ्या भावाला झाले, झाले नाही का पोरं?
अय कसं काय दोष माझं कंचे तुझ्या भावाला होऊन दे ना, पण ती पोर दुसऱ्याची होती ना.
बाहेर गेलो ना का आपण? कस काय
मग खानकुला दुसऱ्याचा होता पुरीचा.
ते माहित नाही मला. तो माणूस दाखव मला, त्याला दाखवते मी.
तुला काय करायचं माशी बोल, तू नको पान बरं कर.
काय बोलू तुमच्या ग?
मला लग्न पाहिजे,
लग्न पाहिजे?
लग्न करायचं मला, फारकत पाहिजे तुझी.
फारकत भेटणार नाही.
का बरं फारकत द्यावं लागेल तुला?
नाही देणार मी. फारकत भेटणार नाही. 5 वर्ष वाट पाहा अजून.
कवर अरे त्यांना उद्याचा वायदा आहे.
हो आपण 10 वर्ष वाट पाहिली ना, अजून 5 वर्ष थांबा. आपला दवाखाना चालूच आहे. मग ते डॉक्टर काय म्हणले आपल्याला का 2-4 वर्ष एवढे पाहा तुम्ही वाट, आणि लगेच बायको पाहिली बायको पाहिली उतळे झाले तुम्ही.
तुला काही केलं, तुला डॉक्टर पाय, तुला भगत पाय, तुला वाणी पाय, काही केलं तुला पोर होणार नाही.
तुम्ही जाशे बोलू राहिले.
नाही होणार.
डॉक्टर काय म्हणले वाट पहा
अरे किती वेळा तुला दवाखान्यात नेले, 3 वेळा तुझी पिशी साफ केली, कुठं पोर होते?
होईल ना मग, दमदारान जरा.
कधी मेलो
लागले का मारायला तुम्ही?
मी मेलो का तू दुसरा नवरा कर मग होती पोर तुला. अरे काय बोलत ती सोन्यासारख्या परपंचाचा नाच चालवलाय तो.
ते मला माहित नाही, तुम्हाला मी बायको करून देणार नाही. आणि फारकती तर लगेच देणार नाही.
नाही नाही मला फारकत पाहिजे.
नाही देणार.
अबे तू नाही फारकत दिली तर मी लग्न करायला तयारच आहे.
कस काय करून दाखवा बरं माय फारकतीचं लग्न.
हा करू नकीन, तू काय मालकीन नाही मावला घराची.
हा खेळ आहे काय तो, लग्न केलं बायका सोडून दिल्या दोन दोन बायका.
कंच होतं का तू? दे पोर, चाल दे पोर. पकड तुला विचार सुद्धा गरज नव्हती, पण तिने आट घातली का म्हणत तुला त्या बायकोची फारकत घ्यावं लागेल.
मग म्हणून आले तुम्हाला विचारा.
हा नाही तर कवाय नाही बस माझून नवरी कधी दारामध्ये
हा खेळायचे ते एवढं सोपं वाटलं तुम्हाला.
काय बायका करणं म्हणजे का काय लय मोठे ते का
मग मी पाहिले तर चढून दिली असती का मी?
कोणची? अरे आज तिला दुसरी का खोली घेऊन दिली असती ते सोड.
हा बरे घ्यायला खोल्या.
बरं जाऊन दे म्हणतो, तू मला फारकत दे मोकळ्या म्हणा.
फार कधी मी देणार नाही, पहिले सांगू राहिले.
तुला फारकत द्यायची का मार खायचा आहे
अहो या कस काय दोघे जणी कसं राहायचं आम्ही?
ते माय मी सांभाळणार आहे.
काय
हा 3 महिने तिच्याकडं, 15 दिवस तुझ्याकडं. तिला पोर झालं का मी तुझ्याकडंच राहिला.
अहो तुम्हाला दोन बायका सोप्या वाटते का? मा नाश होईल माहिती का?
तुला काय नाच नाच माझा होईन का तो होईन?
मी कसं राहायचं मग?
हा
सगळं हक्क तीच गायची नाही तर तिला जर पोरसर झालं मी काय करू?
अगं तेच पोर तुला मांडीव घेऊन सांभाळायचे, तुझ्या म्हणून सांभाळायचे.
नाही मी नाही करणार.
तुला तर होत नाहीच ना, मग ते झाले तर ते तुझेच होणार आहे ना.
पण तुम्हाला काय माहिती मला होत
ते लहानचे मोठे झाले तरी तुला मग मीच म्हणणार आहे ना. तू उद्या मिरी तर तेच पाणी पाजणार आहे, मग लोक येणार आहे का पाणी पाजायला?
नाही. नाही मला
साव तर आहे का म्हणा, पण तेच येणार आहे ना.
नाही, मला माझ पोरगा लागत, बायको नाही करायची. सोडा बरं तुम्ही.
मी काय होतं, मी जेव्हा काय करून घेईन बघा.
कस काय बायकोसाठी?
हा हा, बायकोसाठी, बायकोसाठी नाही, मा परपंचासाठी.
काय याला एवढं वाया चाललं तुमचं?
मग एवढं का एवढं काय करते 20 टाकाला?
4-2 वर्ष थांबा म्हणले ना मी, नंतर करा.
जाऊ दे ना, नंतर काय मी गेलो.
काय नाद धरला तुम्ही असा?
नाही नाही, मला बायको करायची. तू मला फारकत दे, मला मोकळं करून दे. मी काय तो माझ्याकडून येऊन राहिले पर पीस नाव आहे, बिगर नवरीची पोर आहे.
काय हम्म
जर तो हे नाकारलंच तर मला मग आई ते दोन पोर आली कोणते ते घरात जावं लागेल.
हम्म घडून यायला काय कावळा नवर दे तुम्ही म्हणे घडून येऊ राहिलं.
आता नाव वयाला कोण पाहतं माणसाला? 20% करताय ना लोक देऊन राहिले मला.
काय नाही.
ए भाऊ, तो कॅरेट नाही तर बाय.
फेक बाबा तिकडे, तू नको ताण देऊ.
अच्छा काय
तू तर मध्ये कॅरेट चाललं इकडं, मग आमचंच मेटाना आता.
काय झाले
तसं नाही बाबूराव, आता मला पाहिले मागणं एक मित्रांना
मग? म्हणजे
पोर पाहिली मला,
कोणला? का बरं
मग हिला पोर स्वर होत नाही ना.
पोरसोर आहे ना,
हा म्हणजे बिगर लग्नाची, पण तिने आट टाकली.
मग तिला काय पोरसोर आहे का?
नाही ना, लग्नच व्हायला नाही तिचं.
असं असं हां
ते काय म्हणा, ही पोर तुम्हाला करा करा म्हणा, पण त्या बायकोची फारकत आणा.
हां
पण त्या पुरला लय मागणी सुटली. आता ती लग्नाला आली पोर, ये म्हणतं मला करायची, ते म्हणतं मला करायची, पण तो एक मधुस्ती माणूस आहे ना, त्यांना मानावं सोपवले.
बर. हा का?
मला काय करायचं, बायको मस्वाण्यासारखे पोरं स्वरा करता.
हा नाही बरोबर, नाही पोरसोर पाहिजे.
हा
अरे पण मग आता होईल काय काही दवाखाना ते कर ना तिला.
अरे अरे बाबा, 10-15 वर्ष झाली काहीच नाही.
पहा ना बाबराव याला.
मागच्या जे शामडीच्या लग्न झाले त्यांना तीन तीन पोरं झाली, त्यांचे पोरं शाळा ते त्यांचे ऑपरेशन झाले बायकांचे.
हा का? ते एक ठिकाणी आणतो का तू, घेतो का तिला वहिनीला तळवड्याला आमच्या तिला चांगला देव आहे तिकडं, देवा काही येऊन पाय ना.
कुठं कुठं काला?
अहो जाऊ ना मग आपण.
अरे लय देव केले, आता देव विश्वास नाही राहिला माझा.
अरे 50 वर्षाच्या माणसाला आमच्याकडं पोर झालंय.
हा
काय गेलतो तिथे आम्ही, गेलो होतो, नाही काही फरक पडला तिथे.
हा नाही
नाही तिथं नेलं तर तिला लय
पत्ते पाळीत नाही काय वहिनी? पत्ते धरीत नाही
अहो किती बारीक झाले मी माहिती आहे का? पत्ते धरू धरू काय सांगा तुम्हाला.
तिला गोव्याला नेलं, लंडनला नेलं, सगळे दवाखाने फिरले, कुठंच नाही.
मग एवढं लांब नाही तो.
गांडकापूरच्या पाया पडून आणली. लय लय देव केली, देवच पर्सन होत नाही.
अरे अरे अरे
बाबराव तुम्ही तरी समजून सांगा तिला.
वहिनी
बाबराव तुम्ही यांना समजून सांगा, मला नका समजून.
नाही झालं ते बरोबर माझं. आता बघ मी तुम्हाला समजून सांगितलंच, आता ऐकलं तर ऐका बा मावाला, बरं आहे की नाही?
तर मा मत आहे, मग त्याची इच्छा आहे तर मग जाऊ द्या, करू द्या.
हो तुम्ही काय बोल राहिले म्हणजे करू द्या म्हणजे काय? तुम्ही यासाठी आले की इथं?
करू द्या म्हणजे काय झालं माहिती कोणी, आता ही तुमची इस्टेक आहे बरोबर, इस्टेकला वारस नाही कोणी बरोबर.
हा. मग
आणि तुमचे आज हातपाय चालू आहे म्हणून तुम्हाला बरं वाटत आहे.
हा.
तुमचे हातपाय टेकले तर म्हातारं झाल्यानंतर तुम्हाला कोणी पाणी देईल का तांब भरून? तुम्ही सांगा.
आम्ही देऊ ना एकमेकाला पाणी.
झालं. अहो तुम्ही देशाला एकूण राहिला, तुम्ही दोघे एका ठिकाणी बसले आणि तुम्हाला घरात जाता येणार किंवा बाहेर येता येणार.
आणि मग
हा
मग अनाथ आश्रममधून आणू एखादं लहान का
कोणचं? लोकांचं लोकांचं.
वहिनी ते काय खरं राहत नाही बरं का.
हा
कस का?
हा घेऊन येते,
अहो ज्याला काही कळत नाही ते आणायचं लहान.
काय कळत नाही.
नको नको ते नको.
वहिनी मला फक्त एकच बिघा भर जमीन आहे, पण मला 5-6 पोर आहे, मग आता काय करते?
हा
ऐक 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 नीट आता ऐक.
हा
त्यांना झाले लवकर, आपले लेट असं.
अरे त्याला घर बांधायला जागा नाही, इतके पोळे झाली.
काय अहो माय पोर काही दरवाजा झोपा द्या,
एकाला आंगडे, एका टोपडे, एका टोपडे, एका आंगडे.
लय आवड भाऊ माय परिस्थिती.
मा कमत तिकडे जाते तिकडे चणे नाही, चणे तिकडे जात नाही, जिकडे दुनिया आहे तिकडे खावलंच कोणी नाही.
कोणी नाही. हा तुमच्या पैसा अडकायला रे.
आज गमत झाली आपली बरमसाठी.
अहो तसं नाही, आम्हाला होईन पण आमचं पाळणा लेट आहे.
असं किती दिवसाचा आहे?
अहो माझ्याला मी 20 वर्षानंतर झाले.
बाबूराव मी गेलो का मग तिचा पाळणा चालू आहे.
हा तेच होईल काय वेळेस बरं का,
अरे मी जर गेलो बोलता बोलता या 20 टक्काला मला कुणी नाही सारखं जमा होऊन जाईल.
सारखा जमा होईल. हा एवढा आहे वहिनी
हा सरकार जमा होईल
हा हा
सारखं. एक करा त्याला करू दे बिचारायला, नको त्याची आशा मोडू, तो वर चांगला जाणार नाही, सगळं त्यांना जीव गुतेल राहील त्याचा.
शिवणार नाही मी पिंडाला.
शिवणार नाही परत तू गागशील, तू मोकार रडशील काय शिवाना दादा बाबाचा जीव गुतला.
बाई. हा
त्या टायमाला सगळे लोक तुझ्या तोंडून थुकतील.
हा तेव्हा जर त्याला करून दिली असती
कोण?
मग ते या रांडाने तिला नवरा करून बायको करून दिली नाही, तिच्यामुळे त्याला पोर थोर झालं नाही.
बायको. हा बायाला अशी मोठे मोठे त्या नावानं.
हा हा त्या टायमाला कोणी काय म्हणतं, त्या टायमाला नाही म्हणत तरी ती.
हा
हा वहिनी आता तो नवरा तर गावात यायचंच बंद झालाय जवळजवळ, पण मी रोज गावात जातोय, डेअरीवर गेलो का दूध घालायला आणि देवाचं दर्शन घ्यायला गेलो का पाराव लोक बसेल राहत्या, अशी चर्चा चालू राहते तो नवऱ्याची तवाली.
हा हा
ते म्हणे शिरप्याला बायको लग्न करून 15 वर्ष झाले, याला पोर स्वरच काय नाही होत.
बाबूराव मी जर सकाळी गाव घुसलो ना मला पहिले लोक घरी लाईत आहे, म्हणजे निपुत्र तोंड पाहत नाही.
हा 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 डायरेक्ट असंच म्हणते भाऊ.
हा
निपुत्र म्हणजे मला डायरेक्ट निपुत्र
नाही पुत्र माहिती
अहो पण मग बायको केली आणि तिला नाही झालं मग काय करायचं?
कवर मग करू दे ट्राय त्याला, बस शेवटी नशीब, नशिबा पुढे तर कोणाला जाता येणार नाही.
करता अर्थ परमेश्वर.
हा बाई तुम्हाला जसं
तिला झालं तर तुला झालं.
हा बाय तिला पोर झाले ना ते तोच म्हणायचे, ते का लोकांचं राहते का?
हा
हा मोठी मम्मी मोठी मम्मी ते पोर म्हणाल ना.
हा ते आहे, तेवढं आहे, पण मग राहायचं कसं आम्ही आता?
आणि मग आता राहायचं बाय कसं आहे, 2 रूम तर आहेच आहे ना, एक रूम मध्ये हे राहते, एक रूम मध्ये तो राहायचं, काय फरक पडतो?
हा
झोपायला तिकडे खायला तुया का
हा चटकदार करून घालायची याला.
झोपायला मी तिकडे जायचं नको तुला अडचण, सोपं आहे त्याला काय मार्ग.
हा मग आणि जर तू सारखीच म्हणली माग या आणि मग तिच्याकडे बिचारा झोपला मग काय कुठं पोरं होती.
हा
हा तो 2 वर्ष 2 वर्ष कळ काढायची का रे, बरोबर नाही?
नाही नाही आहे आता मधून येत जाई ना मी.
तुम्ही नाही एक तर गावात राहा, नाही तर मळ्यात राहा.
हम्म.
मळ्यात त्याला सांगतो घर बांधून घे चांगलं, बरं का रे? मग हा, मग वहिनीला मळ्यात ठेवायचं, मळ्यात ठेव मोठ्या, आणि तिला गावात ठेवायचं, गावात ठेव, म्हणजे भांडवाना नाही यायची.
बांगला. तू मळ्यात राहशील का गावात राहशील?
नाही, मी मळ्यातच बरी.
हा, मोकळा राहत राह तू, मरू दे.
हा,
हा, मी आहे तुला जबाबदार, तुला काय करायचंय?
पण मग तुमच्या भरोश्यावर बरं का आता. हा, नाही तर मग माय जरा वाटोळं झालं ना मग लय अवघड होईल.
नाही नाही, वाटोळ नाही होत हे बरं का भाऊ, हे बाय जबाबदार मी आहे.
मला का कळत नाही का?
हा, मग तेच तो काय भीतील धरून नाही मुतत.
माय एक तर मागं पुढं कोण नाही.
हा हा वहिनी,
बरोबर.
हा
तुम्ही लग्न लागून येईल, तुम्ही काय मागं लागून येईल नाही, खऱ्या लक्ष्मी तुम्ही आहे.
हा. नाही.
हा, मग याचा विचार आहे ना आपण, मी आहे ना मध्येच ती, तुला काय करायचं, तुला काही त्रास झाला ना तर मी आहे जबाबदार त्याला.
हम्म, हम्म, हम्म. हा, चालेल चालेल चालेल.
हा हा, त्याची काही काळजी करू नको, व्यवस्थित राही, मन मोकळ्या मनाने सांगून दे त्यांना का तुम्हाला करून घ्या म्हणा बायको.
हम्म. चालेल चालेल चालेल.
हा, सांगा बोलले माझ्या आता.
घ्या मग करून लग्न.
नाही फारकत
ए फारकत डोक्यात फरक पडला तर आल्या.
ते समोरच्या नाही ऐकते बिगर फार नाही ना मग.
नाही नाही, असं नाही, मी सांगत होतो त्यांना सेपरेट राहणार ती.
कोण?
फारकत म्हणलं यांचा मग काही संबंध राहील का?
नाही नाही, असं फारकत नको. अरे लग्नाची बायको आहे भाऊ, अरे असं काय करतो?
हे लगेच मला मोकळं करून देऊ राहिले मग.
त्या त्यांची आट लय मोठी नाव.
नाही नाही, कोणते कोण आहे? मला मला घेऊन चाल, मला घेऊन चाल त्यांच्याकडे.
हा का? पण फारकत आहे कायला हिला मी सांभाळणारच आहे ना.
नाही अरे काय बाबा नाही काय फारकत म्हणजे काय?
हिना ज्यापर्यंत नवरा केला नाही त्याबद्दल ती माझ नवरा नाही फारकत झाली.
अरे पण झालं नाही, माहीत तुझ्याजवळच काढली तिला 15 वर्ष लग्नाला झाली, माझ्या 10 वर्ष.
हा मग.
हा मग काय किती राहिले तिच्या आईचे,
आणि एका टायमाला काय होतं, सव्वा ती किलो हिला पोर होऊ शकतं.
त्याचं काय सांगते ते?
लय येळं झाले असं.
हा मग होते दमकाव दमकाव, मग शेवटी नशिबाचा भाग राहतोय.
लग्नाला दुसरी बायको केली, पहिलंच पोर झालं. इसळा नव्हतं इसळा.
हे सगळं
त्याच्यामुळे थोडं थांबा म्हणून राहिले मी.
बाबराव तिने आजचा दिवस दिलाय.
फक्त आताच आताच दिवस आहे,
हा लय मागणी त्याच्या पुरला.
उद्या गेला असता ना.
नाही ना, आजच बोलवलं तिने.
अहो मग मी काय म्हणते बाबरा, तुम्ही बी ऐका. मी काय म्हणते, ती कोणती ती पोरगी कोण आहे तुम्हाला दाखवायला? मी येते ना, आपण जाऊ सगळे. बाबरा तुम्ही पण राहा.
चला वहिनी ती पाहायला
आणि जर ती नाहीच म्हणली ना तर माझी मावस बहीण आहे, आपण ती करून आणू.
हाय तुम्ही पाहुणे ते आहे मग पाय.
जमल ना मग, जमल ना आपल्या काय कोणची करायचीच आहे ना, कोणची करायची ना.
ए वहिनी तयारी पाय, मग काल पारकत मागवतो
मग लोकांना खाल्ल्यापेक्षा माझी मावस बहीण खाईन
असं पाय बरं.
आज कधी बोलणार तू?
आपण. मग आता मला काय माहित तुम्हाला एवढं.
मग यायचे बांधणे होणार नाही.
बरं मी काय म्हणतो, त्या पाहुणे वायला फक्त पाय, तुला नवरी पडली तर हा म्हण, नाही पडली तर तू मावस करून टाकू.
हा हा, चालेल ना बाबराव?
हा चालेल चालेल, हा चला पाहू.
हा फार खर्च
चालेल.
ए चल,
करायचं नाही, खर्च नाही काय, फक्त चालेल हार पुलाव करून घेऊ.
मी असलं काही भेव आहे का?
हा स्वतः बा येते ना बायको,
हा मग.
चालेल.
मग ती देते करू पाय बरं.
हा.
कशी काय अक्कल आहे आपल्या बायकोची.
काला करतो पार्क घेतो का?
नाही ना मग.
विचार आहे, विचार आहे.
चला चला येऊ पाहून, चला लगेच.